नमस्कार मित्रांनो, जय हिंद. एम एस एफ अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सर्वाधिक जागा असलेला जिल्हा म्हणजे मुंबई शहर पोलीस. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की सर्वाधिक जागा या मुंबई शहर पोलीससाठी आहेत. त्याचबरोबर सर्वाधिक पोलीस भरतीचे अर्ज देखील याच जिल्ह्यामध्ये भरले जातात. ज्या उमेदवारांचं ग्राउंड थोडं वीक आहे परंतु लेखीही अतिशय चांगल्या प्रकारचे आहे, असे उमेदवार यामध्ये अर्ज जास्त मोठ्या प्रमाणामध्ये भरतात. तर याच मुंबई शहर पोलीसविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत, आरक्षण कशा प्रकारचं आहे, हे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती ही संपूर्ण जी काही जाहिरात आहे ती पाहू शकता. त्यामध्ये जे काही वरचा कॉलम आहे त्यामध्ये आरक्षित प्रवर्गाचे नाव देण्यात आलेले आहे, ज्यामध्ये सर्वात अगोदर आहे अनुसूचित जाती यासाठी एकूण तीनशे वीस जागा आहेत. त्यानंतर अनुसूचित जमाती म्हणजे एस टी यासाठी एकशे बहात्तर जागा आहेत. त्यानंतर व्ही जे ए यासाठी चौऱ्याहत्तर जागा आहेत. त्यानंतर एन टी बी यासाठी एकसष्ट जागा आहेत. त्यानंतर एन टी सी यासाठी शहाऐंशी जागा आहेत. त्यानंतर एन टी डी यासाठी एकोणपन्नास एवढ्या जागा आहेत. त्यानंतर एस बी सी यासाठी एकोणपन्नास जागा आहेत. इतर मागास म्हणजे ओ बी सी यासाठी चारशे सदुसष्ट जागा आहेत. एस सी बी सी यासाठी दोनशे शेहेचाळीस जागा आहेत. ई डब्ल्यू एस यासाठी देखील दोनशे शेहेचाळीस जागा आहेत आणि अराखीव प्रवर्गासाठी सहाशे एकोणनव्वद एवढ्या जागा आहेत. जर या तुम्ही टोटल जागा पाहिल्या तर दोन हजार चारशे एकोणसाठ एवढ्या जागा या मुंबई शहर पोलीससाठी आहेत. त्यानंतर खाली समांतर आरक्षण देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सर्वसाधारण, महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्य व गृहरक्षक दल अशा प्रकारचे समांतर आरक्षणाचे जे कॉलम आहे ते देण्यात आलेले आहेत. मध्ये जे काही आडवे कॉलम आहेत त्यामध्ये समांतर आरक्षणासाठी कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत ह्या देण्यात आलेल्या आहेत. साधारण उमेदवारांना जर पाहिलं तर यामध्ये सातशे सत्तेचाळीस एवढ्या जागा सोडण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर जे काही महिला उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सर्व प्रवर्गामध्ये एकूण सातशे एकोणचाळीस एवढ्या जागा सोडण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर खेळाडू यासाठी एकशे एकवीस जागा या सर्व प्रवर्गासाठी सोडण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर प्रकल्पग्रस्तासाठी देखील एकशे एकवीस जागा या सोडण्यात आलेल्या आहेत. भूकंपग्रस्तासाठी सर्व प्रवर्गासाठी एकूण अठ्ठेचाळीस जागा ह्या सोडण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर माजी सैनिकसाठी तीनशे अडुसष्ट एवढ्या जागा आहेत. त्याचबरोबर अंशकालीन जे पदवीधर आहेत त्यासाठी एकशे एकवीस एवढ्या जागा आहेत. पोलीस पाल्य यासाठी त्र्याहत्तर एवढ्या जागा आहेत. त्याचबरोबर जे काही आपलं गृहरक्षक दल आहे म्हणजे होमगार्ड आहेत त्यांच्यासाठी एकशे एकवीस जागा या मुंबई पोलीस शहर जे आहे त्यामध्ये सोडण्यात आलेल्या आहेत. जर तुम्ही या संपूर्ण जागा पाहिल्या तर त्याची देखील टोटल ही दोन हजार चारशे एकोणसाठ एवढी होते. नंतर मुंबई कारागृह पोलीस यासाठी किती जागा आहेत ते देखील आपण पाहूया. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता की अनुसूचित जातीसाठी आठ जागा आहेत. त्यानंतर एस टीसाठी चार जागा आहेत, व्ही जे एसाठी चार जागा आहेत, एन टी बीसाठी चार जागा आहेत, एन टी सीसाठी सहा जागा आहेत, एन टी डीसाठी दोन जागा आहेत, एस बी सीसाठी तीन जागा आहेत, इतर मागासवर्गीय बी सीसाठी एकवीस जागा आहेत, एस सी बी सीसाठी सोळा जागा आहेत, ई डब्ल्यू एससाठी सोळा जागा आहेत, अराखीव प्रवर्ग ब्याण्णव जागा आहेत. तर एकूण जर पाहिलं तर एकशे शहात्तर एवढ्या जागा मुंबई कारागृह पोलीस यासाठी आहेत. तर या संपूर्ण जागांमध्ये सर्वसाधारण उमेदवारांसाठी चोपन्न जागा आहेत, महिला उमेदवारांसाठी त्रेपन्न जागा आहेत, खेळाडू उमेदवारांसाठी आठ जागा आहेत, प्रकल्पग्रस्त उमेदवारांसाठी देखील आठ जागा आहेत, भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी फक्त दोन जागा आहेत, माजी सैनिक यासाठी सव्वीस जागा आहेत, अंशकालीन पदवीधर यासाठी सोळा जागा आहेत, तर जे काही गृहरक्षक दल आहे यासाठी आठ जागा आहेत. तर तुम्ही या संपूर्ण जागेंची जर टोटल केली तर एकशे शहात्तर एवढ्या जागा या भरतील. म्हणजे आरक्षणामध्ये एकशे शहात्तर जागा या उमेदवारांना सोडण्यात आलेल्या आहेत. बरेच उमेदवार ही जाहिरात पाहण्याचा नंतरून प्रयत्न करतात, परंतु ही जाहिरात त्यांना उपलब्ध होत नाही. त्या त्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती ही जाहिरात अपलोड करत आहे, जेणेकरून भविष्यामध्ये या उमेदवारांना जर ही जाहिरात बघायची असेल तर तर आपल्या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून त्या उमेदवारांना ही संपूर्ण जाहिरात पाहता येईल. जागा असल्या कारणाने मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म हे मुंबई शहरमध्ये भरले जातात. त्यांची ग्राउंड आणि लेखी ही चांगल्या प्रकारची आहे, त्या उमेदवारांना यामध्ये चांगली संधी मिळू शकते. जर जास्त जागा असलेल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकला तर तिथे मोठ्या प्रमाणामध्ये रिस्क ही उमेदवारांनी घेतलेली नसते. जे काही नवीन उमेदवार आहेत ते देखील मुंबई शहर अर्ज करतात.
तर हा असा जिल्हा आहे जिथे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून उमेदवार मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज भरतात. तसंच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये मुंबई पोलीस यांची एक वेगळीच ओळख आहे, कारण ते आपल्या उत्कृष्ट कार्यासाठी नेहमीच ओळखले जातात. ची आर्थिक राजधानी तसेच महाराष्ट्राची राजधानी असलेली मुंबई याचं संपूर्ण संरक्षण हे मुंबई पोलीस यांच्याकडे आहे आणि ते तेवढ्याच सक्षमपणे मुंबईची सुरक्षा. ही एक मुंबई पोलीस संदर्भामध्ये तुम्हाला महत्त्वाची माहिती द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या एम एस एफ अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.